वलवाडी नर्मदा नगर परिसरात बंदिस्त गटार आणि रस्ता काँक्रिटीकरण कामाचं खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या हस्ते भूमिपूजन. जागतिक महिला दिनी शिवसेना जिल्हाप्रमुख सतीश महाले यांच्या संकल्पनेतून स्त्री जन्माचं स्वागत. सर्व शिक्षक संघटनांच्या वतीने करण्यात आला बापूसाहेब आर.व्ही. पाटील यांचा सेवापूर्ती सत्कार. 100 दिवस कृती आराखडा अंतर्गत शिरपूर तालुक्यातील अतिदुर्गम भागातील 392 लाभार्थ्यांना ई शिधापत्रिकेचं वाटप. खासदार डॉक्टर शोभाताई दिनेश बच्छाव यांच्या विशेष प्रयत्नातून dhule महानगरपालिका हद्दीत प्रभाग क्रमांक 6 मध्ये जिल्हा नगरोत्थान योजना 2024-25 अंतर्गत नर्मदानगर वलवाडी परिसरात बंदिस्त गटार आणि रस्ता काँक्रिटीकरण कामाचा भूमिपूजन सोहळा दिनांक 8 मार्च रोजी पार पडला. याप्रसंगी खासदार डॉक्टर बच्छाव यांच्यासमवेत वलवाडीचे माजी सरपंच गुणवंत वाघ, दिनेश पाटील, युवक congres सचिव राहुल माणिक, शिवसेना शहर प्रमुख शैलेश सोनार, प्रकाश भदाने, नानासाहेब शशिकांत भदाने, हिमांशू भदाने यांच्यासह परिसरातील नागरिक आणि महिला उपस्थित होते.
महिला दिन आहे आणि जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. त्यानंतर खऱ्या अर्थाने सांगायचं म्हणजे गणपतीमध्ये आरतीसाठी मला या ठिकाणी बोलवलं होतं आणि त्यावेळी पावसाळा होता. रस्त्यांची अवस्था जी होती ती अतिशय बिकट अशी होती. त्याचवेळी आपण मला सांगितलं की इथे ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि त्यांना जर कुठे जायचं असेल तर रस्त्यांची अतिशय दुरावस्था आहे आणि आपण हे पहिलंच काम DPDCच्या माध्यमातून हाती घेतलेलं आहे आणि आज 8 मार्चच्या दिवशी पहिल्याच कामाचं भूमिपूजन या ठिकाणी होतं आहे. मला आनंद आहे की लवकरात लवकर पावसाळ्याच्या पूर्वी हे काम निश्चितपणे हे पूर्ण होईल आणि आपला जो काही रस्त्याचा बंदिस्त गटारीचा जो प्रश्न होता तो निश्चितपणे मार्गी लागेल.
आपल्याला खऱ्या अर्थाने हा जो परिसर आहे, वलवाडी म्हणजे मोठा परिसर आहे. मी महानगरपालिकेमध्ये आयुक्त मॅडम त्यांच्याबरोबर देखील मीटिंग घेतली होती आणि त्यांना मी सांगितलं की वलवाडी महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये येत आहे आणि तेथील जे काही रहिवासी आहेत ते आपल्याला ज्या ज्या काही आपल्या पाणीपट्टी असतील, कर असेल ते रेग्युलर भरताय, परंतु तिथे कुठलीही सुविधा नाही. त्यावेळी मॅडमने सांगितलं की इथली कामं जर करायची असतील तर मॅडम नुसते रस्त्याचे जरी कामं म्हटले तरी 300 कोटीचा निधी अपेक्षित आहे आणि महानगरपालिकेकडे एवढा निधी नाही आहे. तर त्यांना मी सांगितलं की मला तुम्ही पत्र द्या, त्याप्रमाणे आपण सन्माननीय महाराष्ट्र शासनाला, मुख्यमंत्री महोदयांना आपण सांगू. परंतु हे काम आपण हाती घेत असताना आताच सांगितलं की अजूनही या ठिकाणी ओपन स्पेस आहे, इथे गार्डन झालं पाहिजे, बालोद्यान झालं पाहिजे, त्याचप्रमाणे जे काही ग्रीन जिम आहे ती झाली पाहिजे. तर आपण निश्चितपणे आपलं लेखी निवेदन द्या, कुठल्या निधीतून आपल्याला ही कामं करता येईल त्याच्यामध्ये मी निश्चितपणे लक्ष घालेन असं मी सांगते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
नव्याने जन्माला आलेल्या मुलींचं बेबी किट देऊन शिवसेना महिला आघाडीच्या वतीने स्त्रीजन्माचं स्वागत करण्यात आलं. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने shivsena_shinde गटाचे जिल्हाप्रमुख सतीश महाले यांच्या मार्गदर्शनाखाली शासकीय जिल्हा रुग्णालयाच्या सहकार्याने महिला आघाडीच्या वतीने संपर्क प्रमुख सरिता कोल्हेमाळी यांच्या प्रमुख उपस्थितीत स्त्रीजन्माचं स्वागत करण्यात आलं. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने प्रत्येक नव्याने जन्माला आलेल्या मुलींच्या पाल्यांना लहान मुलीच्या संगोपनासाठी काळजी घेण्यासाठी लागणाऱ्या बेबी किटचं वाटप शिवसेना महिला आघाडीच्या वतीने करण्यात आलं. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या संपर्क प्रमुख सरिता कोल्हेमाळी, महानगर प्रमुख रेखा साळुंखे, उपमहानगर प्रमुख सोनाली सोनवणे, सुरेखा महाजन, चित्रा हिंगोने, रचना अग्रवाल, योगिता पाटील, सोनाली पवार, छाया पाटील, संगीता पाटील, मनीषा हिंगोणे, सीमा सोनार, स्वाती पाटील, कविता पाटील, सरला पाटील, पूजा कोठावदे, सुनंदा धुमाळ, रत्ना पाटील, नूतन पाटील, रत्ना गिरासे, युवा सेनेच्या महानगर प्रमुख प्रज्ञा भदाने, पूजा हिंगोणे, मयुरी खलाने, प्रियंका जाधव, संध्या जाधव, साक्षी कोठावदे, कोमल कोठावदे, अश्विनी जाधव, निकिता दाभाडे, प्रतीक्षा दाभाडे, ईश्वरी कोतकर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील नाकाणे रोडवरील बाळकृष्ण मंगल कार्यालय या ठिकाणी 8 मार्च 2025 रोजी मुख्याध्यापक तथा प्राचार्य बापूसो RV. Patil यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचं आयोजन सर्व शिक्षक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी केलं होतं. कार्यक्रमाच्या प्रसंगी माजी शिक्षक आमदार डॉक्टर सुधीर तांबे, SK Chaudhari, Bapusaheb Patil, Sanjay Pawar, मुख्याध्यापक तथा प्राचार्य RV. Patil, Krishnamai Patil, शिक्षक संघटनेचे DJ Marathe, Ajay Bhadane, Devanand Thakur, Uday Torawane, Sanjeev Patil, SB Suryavanshi, DK Pawar, Sonawane यांच्या उपस्थितीत RV. Patil यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा पार पडला. गेल्या अनेक दिवसांपासून प्रदीर्घ सेवेनंतर ते सेवानिवृत्त झाले. श्री पिंपळादेवी हायस्कूलचे चेअरमन विनायक शिंदे यांची मोलाचं असं मार्गदर्शन त्यांना लाभलं. शिक्षकांच्या विविध अडचणीसंदर्भात बापूसो RV. Patil यांनी अनेक प्रश्न मार्गी लावले, आपले कार्य चालू ठेवले, यापुढे देखील कार्य चालू ठेवेल असा विश्वास त्यांनी सत्काराला उत्तर देताना व्यक्त केला. याप्रसंगी मोठ्या संख्येने शिक्षक संघटनेचे पदाधिकारी आणि शिक्षक वर्ग उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
शासनाच्या 100 दिवस कृती आराखडा अंतर्गत शिरपूर तालुक्यातील अतिदुर्गम जामण्यापाडा येथील लाभार्थींना शिरपूर तहसील कार्यालयामार्फत ई शिधापत्रिकेचं वाटप करण्यात आलं. राज्य शासनाच्या 100 दिवस कृती आराखडा उपक्रमांतर्गत तहसील कार्यालय शिरपूरमार्फत शिरपूर तालुक्यातील जामण्यापाडा, देवसिंगपाडा येथील लाभार्थ्यांचे कागदपत्र तलाठी, रास्तभाव दुकानदार यांच्यामार्फत जमा करण्यात आले होते. त्यानुसार सर्व 392 लाभार्थींना त्यांच्या गावात जाऊन ई शिधापत्रिकेचं वाटप करण्यात आलं. यावेळी 22 लाभार्थ्यांचं नाव वाढविणे, 25 शिधापत्रिकेतील नाव कमी केलं. यावेळी तहसीलदार महेंद्र माळी, पुरवठा अधिकारी दिनेश ठाकरे, जामण्यापाडाचे सरपंच, ग्रामस्थ मंडळ अधिकारी वाडिले, तलाठी तसेच मोठ्या संख्येने लाभार्थी उपस्थित होते.
संघटना असेल, वरिष्ठ महाविद्यालय संघटना, सर्वांना नाळ करण्यासाठी जे जे प्रयत्न करतात समाजामध्ये, हे सर्व मान्यवर मंडळी इथे उपस्थित आहेत. माझ्या मुख्याध्यापक संघटनेचे की ज्यांनी मला अगदी बोट धरून या मुख्याध्यापक संघटनेमध्ये आणलं, आज निश्चित पद्धतीने ज्यांनी मला जन्म दिला, नमो जन्मभूमी जिथे जन्मभूमी, नमो नमो कर्मभूमी जिथे वाटभूमी, नमो राष्ट्रभूमी देह दिलोचीच्या सर्व कर्मी. या बाबतीप्रमाणे माझे आईवडील ज्यांनी जन्म दिला, आई नेहमी माझ्या जन्मापासून आजारी राहायची. वडिलांचा पाहिजे सहवास किंवा सहभाग माझा झाला नाही, पण मी लहानपणापासून वयाच्या 2 वर्षाच्या असताना आरोळी मी वाढलो. आणि माझं जे काही आई वडील मी त्यांना म्हणेल, माझे आजी आजोबा असे त्यांनी मानपत्रामध्ये उल्लेख केले, अण्णा आणि बायजा, त्यांचे वारसदार म्हणून आज साक्षात माझे मामा मामी इथे उपस्थित आहेत. आमचे आबा मामा इथे आहेत, त्यांचा संपूर्ण परिवार. त्यांनी मला तेव्हा वाढवलं, मला संधी दिली आणि परिस्थिती नसताना जेवढं काही करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न या मेघराज परिवाराने केला. आणि या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये सर्व संघटना एकत्र आणणे, गणेश महाविद्यालय शिक्षक संघटनेचे नेते डी. ए. पाटील सर आहेत, टीडीएफचे अध्यक्ष आमचे गोंदूरचे बापूसाहेब डी. मराठे सर आहेत, माध्यमिक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष गोंदूरचेच आहेत, आमचे अजय भदारे सर आहेत, आमचे टीडीएफचे महानगराचे अध्यक्ष आमचे वसंतराव गवळे सर, ते माझे वर्ग मित्रच आहेत. त्याचबरोबर आमच्या महानगराचे मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष भैयासाहेब आहेत. आणि खऱ्या अर्थाने इतका भाग्यवान की ज्यांना मला या मुख्याध्यापक संघाने बोर्ड करून आणलं, त्यांचं निश्चित पद्धतीने त्याच्या स्मृतींचं निश्चित पद्धतीने अभिवादन करावं असे माझे पितृतुल्य आबासाहेब एल. पाटील. त्यांनी आम्हाला सांगितले की नाही, तुला मुख्याध्यापक संघटनेत यावं लागेल आणि नाना आणि तू सोबत काम करायचंय. आणि असे मुख्याध्यापक संघाचे माजी अध्यक्ष, राज्य पुरस्कार प्राप्त आदर्श शिक्षक आमचे नानासाहेब सूर्यवंशी, आमचे आबासाहेब एस. आर. पाटील सर, आमचे बाबासाहेब विजयजी गोडसे सर, आमचे आबासाहेब डी. के. पवार सर, सर्वच आमचे सेवानिवृत्त झालेले माजी अध्यक्ष, सेक्रेटरी, तालुका अध्यक्ष आमचे बी. एम. आयरे सर, हे सर्व मंडळी आज इथे उपस्थित आहेत. त्यांचं मला सार्थ अभिमान वाटतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.